तर मंडळी, ही गोष्ट कोणत्या चित्रपटातील देखील नाही व कोणत्या पुस्तकातील देखील नाही, तर ही गोष्ट आहे कोल्हापूर जिल्ह्यातील. तर मंडळी, तुमचा देखील विश्वास बसणार नाही, कारण डॉक्टरांनी मृत घोषित केलेले आजोबा ज्यांना घरी घेऊन जात असताना ज्या ॲम्ब्युलन्सने त्याला घरी नेलं जात होतं त्या ॲम्ब्युलन्सचे एक चाक एका खड्ड्यात गेले व आजोबांचे प्राण वापस आले. तर मंडळी, हा जीव घेणारा खड्डा अखेर जीवनदान देणारा कसा ठरला ते जाणून घेऊ त्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मंडळी, मी उमेश आणि तुम्ही पाहतात आपले यूट्यूब चॅनल उमेश महिंद. तर मंडळी, म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी, असंच घडलं या आजोबांसोबत पण. तर मंडळी, ही गोष्ट आहे खुद कोल्हापुरातील कसबा बावडे या ठिकाणची. त्या आजोबांचं नाव आहे पांडुरंग उल्फे. तर मंडळी, या आजोबाच्या घरच्या लोकांनी सांगितलं की त्यांना आधी उणघाम आला व नंतर बेशुद्ध पडले, त्यामुळे त्यांना आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. दवाखान्यात घेऊन गेलो असता डॉक्टरांनी त्यांना हार्ट अटॅक आला आहे असं सांगितलं गेलं. मग डॉक्टरांनी त्यांच्यावर भरपूर इलाज केला व काही वेळानंतर डॉक्टरांनी आजोबांना मृत घोषित केले. मग काय, उल्फे आजोबा गेले अशी बातमी त्यांच्या गावात व पाहुण्यांना सांगितली गेली. त्यामुळे गावातील लोक व पाहुणे त्यांच्या अंतिम दर्शनासाठी त्यांच्या घरी जमा झाले. तर मंडळी, आजोबांना ॲम्ब्युलन्सने घरी आणलं जात होतं. त्यावेळेस त्या ॲम्ब्युलन्सचं एक चाक एका खड्ड्यात गेलं व जोराचा धक्का बसला, त्यामुळे त्यांचे प्राण वापस आला आहे असे त्यांच्या घरचे सांगत आहेत. त्यामुळे आजोबांच्या शरीराची हालचाल होत आहे असं त्यांच्या कुटुंबियांना कळालं. तसं त्यांनी ॲम्ब्युलन्स परत दवाखान्यात घेऊन गेले व डॉक्टरांनी सांगितलं की आजोबा जिवंत आहेत. तर मंडळी, हे सर्व ऐकून तुम्हाला देखील आश्चर्य वाटलं असेल, एक मेलेला माणूस पुन्हा जिवंत कसा काय होऊ शकतो. तर मंडळी, ही गोष्ट सुद्धा एका आजोबेपेक्षा कमी नाही. तर कशी वाटली माहिती? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.